लग्नाच्या 9 वर्षानंतर आम्ही एक घरात गोष्ट घेतलेली आहे, चेंज केलेली आहे आणि ती मला तुमच्याबरोबर शेअर करायची आहे. तर त्यासाठी म्हणून हा मी व्हिडिओ करते आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओमधून तुम्हाला अजून एक छानशी माहितीसुद्धा मी देणार आहे. हे बघा, हे देवघर आम्ही घेतलेलं आहे. खाली छान अशी अलमारी आहे त्याला ठेवायला बऱ्याच गोष्टी आणि वर असं देवघर आहे. साधं सिंपल आहे. आजकाल बरेच असे देवघर आलेले आहेत. आमच्याकडलं अगदी साधं होतं म्हणून हे आम्ही 9 वर्षानंतर चेंज केलेलं आहे, कारण आधीचं जे देवघर होतं ते जरा थोडंसं तुटलेलं होतं आणि तसं ठेवू नये म्हणतात, त्यामुळे आम्ही हे चेंज केलं. मला हे खूप आवडलं. अगदी साधं आहे पण खूप छान आहे. जे या व्हिडिओवर पहिल्यांदा आले असेल त्यांना मी माझी माहिती देते. नमस्कार मंडळी, मी अमेया वैद्य तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. मी नवनवीन विषयावरचे व्हिडिओ घेऊन येत असते, त्यामुळे ज्यांनी सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी सबस्क्राईब करा. अशा प्रकारचे नवनवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ, एंटरटेनिंग व्हिडिओ मी आणत असते, तर तुम्हाला बरीच माहिती या चॅनलमधून मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओला लगेचच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअरसुद्धा नक्की करा. आधीचं जे देवघर होतं आमच्या घरचं ते कुठे द्यायचा खूप मोठा प्रश्न होता. देणाऱ्यांनी देऊ नये आणि घेणाऱ्यांनी कुठलं देवघर घेऊसुद्धा नये, कारण की त्यामध्ये ना एक एनर्जी असते. आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे, ज्याची त्याची श्रद्धा आहे. आणि आमच्या आधीच्या देवघराला ना कळस होता. घरात कळस असलेला देवघर ठेवू नये असं म्हणतात, कारण कळस जो असतो तो बाहेरच्या मंदिरांना असतो. आणि काही दिवसापूर्वीच ना व्हॉट्सअपला मला एक मेसेज आला होता आणि त्यामध्ये तृप्ती गायकवाड यांनी एक Sampurnam नावाचा प्रोजेक्ट आपण म्हणूया, छान योजना आहे ती, ज्यामध्ये अशा भंगलेल्या मूर्ती असतात, भंगलेले फोटो असतात, जे देवघरं असतात, जे खराब झालेले असतात ते कुठे द्यायचा सगळ्यांनाच प्रश्न असतो. ते आपण या Sampurnamच्या टीमला आपण हँडओव्हर करू शकतो आणि त्याची खूप छान प्रकारे उत्तर पूजा करून ते लोक
त्याचे विघटन करतात.
त्या सगळ्या गोष्टींना छान प्रकारे एक बायोडिग्रेड करतात आणि त्याच्यापासून दुसऱ्या गोष्टी कुठल्या तयार होत असतील तर त्या बनवत असतात. तर हा खूप छान उपक्रम आहे आणि तो तुमच्यापर्यंतसुद्धा मला पोचवायचा होता, म्हणून हा व्हिडिओसुद्धा मी करते आहे. आणि जवळपास 4-5 वर्ष त्यांना झालेली आहेत यावर ते काम करत आहेत आणि खूप छान प्रतिसादसुद्धा त्यांना मिळतो आहे. आता ही ज्याची त्याची श्रद्धा आहे, पण मला तरी असं वाटतं की देवाचे जे जुने फोटो असतात, मंदिरं असतात, ते अशा प्रकारे बाहेर आपण जे फेकून देतो ते टाकू नयेत, ज्यामुळे खरंच देवाची अवहेलना होते. आणि आपण इतक्या वर्षांपासून देवाला त्या पूजत असतो, तर त्या मूर्तींना आपण असं टाकता कामा नये आणि याची काळजी आपण सगळ्यांनीच घ्यायला पाहिजे. हा प्रोजेक्ट त्यांनी राबवून त्यांना एक मार्ग सुचलेला आहे, पण ज्यांना ही गोष्ट खरंच योग्य वाटते त्यांनी यावर नक्कीच काम करायला पाहिजे. तुम्ही त्यांच्याबरोबर सुद्धा काम करू शकता.
आता त्यांनी पिकअपसुद्धा सुरू केलेला आहे. तुम्हाला जर अशा गोष्टी द्यायच्या असतील तर त्या तुम्ही त्यांना देऊ शकता. त्याच्यासाठी मी मोबाईल नंबर त्यांचा देते आहे, तुम्ही त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. पर केजीच्या हिशोबाने काही चार्जेस लागतात, तुम्ही त्यांना पे करून त्या गोष्टी देऊ शकता, जेणेकरून तुमच्या घरच्या देवांची, अशा स्पिरिच्युअल गोष्टींची, देवघराची छान प्रकारे विघटन होईल. कुठेही तुम्हाला हे मनात गिल्ट राहणार नाही की अरे आपण हे इतके दिवस पुजलेल्या ज्या गोष्टी होत्या त्या आपण अशाच टाकून दिल्या. त्यामुळे जर तुम्हाला द्यायच्या असतील तुमच्या घरातल्या काही अशा गोष्टी, देवाच्या रिलेटेड कुठल्याही गोष्टी, पोथ्या असतील, देवघर असतील, ते तुम्ही देऊ शकता. हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.